मोठी बातमी समोर येते, इर्शाळवाडी दरडग्रस्तांची परवड अद्यापही सुरूच आहे. बरेच दिवस झाले तरी सुद्धा इथल्या नागरिकांना हक्काची घरं मिळाली नाहीयेत. वर्ष होत आलं तरी पुनर्वसन अद्याप झालेलं नाहीये. त्यातच पावसाळा तोंडावरती आहे, तरी सुद्धा घर न मिळाल्यामुळं इथल्या दरडग्रस्तांची परवड ही सुरूच आहे.
मग आज आम्ही एवढी कुटुंब राहिलो, आम्हाला भरपाया थोडाफार दिया पाहिजे ना जगण्यासाठी. अजून ते आम्हाला घरात दिले, त्या घरामध्ये आम्ही जाऊ, ते आम्हाला सगळं पाण्या बिल, लाईट बिल, गॅस वगैरे सगळं भरायला लागेल. म्हणजे आम्हाला तिथं फुकाट नाही भेटणार ना. मग आम्हाला थोडाफार र- जगणे त्याच्यासाठी दिया पाहिजे ना.
इथं काय त्रास होतो तुम्हाला?
इथं काय तर त्रास खूपच होतो, गरमेचा त्रास होतो, पाणी नाही टायमावर, लाईट नाही टायमावर, त्रास होणारच.
आता बघा, आता नळ सगळे गे- गेलेत, संध्याकाळी ठेम ठेम पाणी गळतो, तेच पाणी पकडत राहतात बाया, मग ते आंघोळी करतात, जेवणाला तेच पाणी वापरतात. चांगलं पाणी आणायला जायला इथं साधनही नाही, मग जो पाणी वास मारतात तेच पितात माणसं, बाकी पाण्याला इथं साधनच नाही ना जाल. धरण पडला लांब पडला, बाजारपेठ पडली लांब पडली, शेवटी पाणीच नाही आहे इथं. गरमी लय आहे, गरमीमुळं माणसं सर्व बाहेर, अ, आता कंटेनर सोडून सर्व माणसं बाहेर आहेत, एकही माणूस आतमध्ये नाही कंटेनरमध्ये.